तर पीक विम्याबद्दल सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विमा सोमवारपर्यंत इथं जमा होणार आहे. तर बरेच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात अधिक पीक विमा जमा झालेला नाही. तर कृषी मंत्री धनंजय मुंडे यांची मोठी घोषणा करण्यात आलेली आहे. तर सोमवारच्या आतच तुमच्या बँक खात्यामध्ये इथं या जिल्ह्यात पीक विमा जमा होईल. तर त्यामध्ये कोणते जिल्हे आहेत, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर यामध्ये जे काही आहे 414 कोटी रुपये पीक विमा इथं मंजूर झालेला आहे व बरेच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात अधिकही जमा झालेला नव्हता. तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात सोमवारच्या आतच पीक विमा इथं जमा होईल. तर पहिला पीक विम्याचा जो काही टप्पा आहे ते जमा झालेला आहे. तर मी यावरती सुद्धा पहिले व्हिडिओ बनवलेलाच आहे. तर त्यामध्ये तुम्हाला लाईव्ह प्रूफ दाखवलेला आहे. सोयाबीन, कापूस, तूर, त्यानंतर rabbi pik vima कशाप्रकारे चेक करू शकता की अप्रूव्हल झालं की पेंडिंग आहे की रिजेक्ट झालेलं आहे. त्यामध्ये आता छत्रपती संभाजीनगर, वाशिम, अकोला, अमरावती, धाराशिव, भंडारा, धुळे, मुंबई, कोल्हापूर, रत्नागिरी, सोलापूर, नागपूर, नांदेड, नाशिक, सांगली, सातारा, पुणे, जळगाव, परभणी, जालना, बीड, लातूर. तर असे जे काही जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे व तुम्हाला आधी काही पीक विमा मिळाला नसेल व तुम्हाला जर पीक विमा पाहिजे असेल तर तुम्हाला ऑनलाईन तक्रार कशाप्रकारे नोंदवायची आहे, तुमची ई पीक पाहणीचा स्टेटस चेक करून घ्या. ई पीक पाहणी आणि क्रॉप इन्शुरन्स जर केलेलं असेल तर त्याचं जर स्टेटस तुम्हाला पेंडिंग फॉर अप्रुव्हल दिसत असेल तर लवकरच पीक विमा तुमच्या बँक खात्यात जमा होईल. जर रिजेक्ट दिसत असेल तर तुम्हाला पुन्हा तक्रार करायची आहे, जेणेकरून तुम्हाला खरीप व रब्बी पीक विमा दोन्ही प्रकारे मिळेल. व आता पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे लाईव्ह प्रूफ. तर किती हेक्टरीप्रमाणे इथं पीक विमा जमा झालेला आहे व तुमच्या कोणत्या बँक खात्यात पीक विमा जमा झालेला आहे. व बरेच शेतकऱ्यांची अडचण होती की आम्हाला पीक विमा मिळाला नाही व माझ्या बँक पासबुकला कोणता आधार लिंक आहे ते सुद्धा तुम्ही घरबसल्या आधारवरच्या वेबसाईटवरती जाऊन चेक करू शकता की तुमच्या कोणत्या बँक पासबुकला आधार लिंक आहे. तर अशामध्ये नुकसान भरपाईची जी रक्कम आहे तिथं जमा होणार आहे. तर अखेर सोमवारपर्यंत 100% पीक विमा इथं जमा होईल. तर अशाचबद्दल पीक विमाबद्दल सर्व अपडेट्स आणि सर्व नवीन व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.